नमस्कार, मी सुभाष मिसाळ, मोटिवेशनल स्पीकर आणि counsellor, medical admission process, Jay Vijay Academy and Career Guidance, Akluj. आज रविवार 11 ऑगस्ट 2024, दुपारी 4 वाजता. विद्यार्थ्यांनी पालक मित्र हो, आज परत एकदा मी तुमच्याशी काही मेडिकल बाबतीत अपडेट देण्यासाठी ऑनलाईन आलेलो आहे. सर्वांनी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा, कारण या व्हिडिओमध्ये मी भारतभरातील ज्या राज्यामध्ये मेडिकल प्रोसेसची चालू झालेली आहे, काउन्सिलिंग स्टार्ट झालेलं आहे, अशा सर्व राज्यांची माहिती या ठिकाणी दिलेली आहे. तसंच मोस्ट वॉन्टेड जे राज्य आहे ते म्हणजे UP, Uttar Pradesh, याच्याविषयी सविस्तर कॉलेजची माहिती या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. हा व्हिडिओ आपण सर्वांनी शेवटपर्यंत पहा. आमच्या चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, लाईक करा, की जेणेकरून तुम्हाला नवनवीन मेडिकल ॲडमिशनबाबतची माहिती तुमच्यासमोर या ठिकाणी प्राप्त होईल. तर विद्यार्थी आणि मित्र हो, हे जे म्हणजेच 12 ऑगस्ट ते 5 सप्टेंबर 2024 हे जे 20 दिवस असतील किंवा 22 दिवस असतील, हे मेडिकल ॲडमिशन घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी चालू वर्षी 2024चे खूप महत्त्वाचे दिवस आहेत. मी आमच्या ग्रुपवरही तसं शेअर केलेलं आहे. या दिवसामध्ये आपण जे आपले काम आहेत ते सर्व बाजूला सारा, कारण याच दरम्यान आपले रजिस्ट्रेशन्स सर्व राज्याचे होणार आहेत पूर्ण. महाराष्ट्रासह सर्व राज्याचे रजिस्ट्रेशन्स पूर्ण होणार आहेत. चॉईस फिलिंग होणार आहे, ऑप्शन एंट्री ज्याला आपण म्हणतो, पेमेंट होणार आहे, अलॉटमेंट मिळणार आहे, आपल्याला DD काढायचे आहेत, अलॉटमेंट झाल्यानंतर ॲडमिशन घ्यायचं आहे, डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशन होणार आहे. म्हणजेच 2024 मेडिकल ॲडमिशनसाठी पहिल्या राऊंडसाठी आणि त्यातल्या त्यात MBBS आणि BDSवाल्यांसाठी हे 20 ते 22 दिवस खूप खूप महत्त्वाचे आहेत. इतरत्र कुठेही फिरू नका, इतरत्र कुठेही जाऊ नका. फक्त आपला फोकस, फक्त आपला गोल मेडिकल ॲडमिशन प्रोसेसवर ठेवा आणि लक्ष फक्त मेडिकल प्रोसेसवर ठेवा, की जेणेकरून तुम्ही एखादी लाईन तुम्हाला माहीत होणार नाही किंवा एखादी प्रोसेस तुम्हाला अचूकपणे कळणार नाही आणि तुम्ही या मेडिकल प्रोसेसपासून दूर जाईल, ही काळजी घ्या. त्यामुळे हे दिवस खूप महत्त्वाचे आहेत. जर तुम्हाला माहिती पाहिजे असेल तर आमचं ऑफिस Jay Vijay अकॅडमीचं अकलूज, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर येथे नवीन स्टँडजवळच औदुंबर नगर येथे आहे. या ऑफिसशी तुम्ही संपर्क साधा. तुम्हाला भारतभरामधील कोणत्याही राज्यामध्ये अगदी ऑथेंटिकपणे ॲडमिशन करून दिलं जाईल. मग तुमचं ते 15%मधून असो, डीममधून असो, स्टेट कोट्यामधून असो किंवा मॅनेजमेंट कोट्यामधून असो, सर्व प्रकारचे ॲडमिशन्स अगदी माफक दरामध्ये आणि ऑथेंटिकपणे या ठिकाणी आपणच करून दिली जातील. तसंच तुमचं बजेट खूप कमी असेल आणि MBBS करण्याची जर तुम्हाला खूप खूप प्रचंड इच्छा असेल तर या ठिकाणी अदर कंट्रीमध्ये सुद्धा, अब्रॉडमध्ये सुद्धा आमच्या ऑफिसकडून तुम्हाला ॲडमिशन करून दिले जातील. याचे मार्गदर्शन या ठिकाणी तुम्हाला मिळेल. तर ज्या कोणाला विद्यार्थ्यांना चांगल्या पद्धतीचे ॲडमिशन पाहिजे असेल त्यांनी संपर्क साधा. लो बजेटमध्ये आणि लो स्कोअरमध्ये सुद्धा ॲडमिशन उपलब्ध आहेत. चांगल्या कॉलेजमध्ये जिथं आपले विद्यार्थी आहेत पूर्वी एक 7-8 वर्षापासूनचे, अशा ठिकाणी तुम्हाला ॲडमिशन मिळवून दिलं जाईल. तर आता अपडेट्सविषयी सर्वप्रथम या ठिकाणी पाठीमागच्या एक 4-5 दिवसापूर्वी 15% ऑल इंडियाची जी की MCC conduct करते ही लाईन या ठिकाणी या लाईनीचं जे रजिस्ट्रेशन्स आहेत हेही चालू झालेले आहे. हे रजिस्ट्रेशन्स 14 ऑगस्ट ते 20 ऑगस्टच्या दरम्यान होणार आहे. ज्या विद्यार्थ्यांना इथं रजिस्ट्रेशन करायचं आहे 15% ऑल इंडिया, याच्यामध्ये डीम युनिव्हर्सिटी पूर्ण भारतभरामधील असतील. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे 29 जुलै 2024 रोजी आपल्या महाराष्ट्र शासनाने सुद्धा एक या ठिकाणी शासन निर्णय प्रसिद्ध केलेला आहे की ज्याच्यामध्ये जे डीम युनिव्हर्सिटी आहे त्या डीम युनिव्हर्सिटीमधील सुद्धा विद्यार्थ्यांना या ठिकाणी फी माफी जाहीर केलेली आहे. याच्यामध्ये पहिल्यांदा मी तुम्हाला ते सांगतो, MBBSसाठी जर तुम्हाला ॲडमिशन मिळालं डीममधून कॅप राऊंडमधून तर 9 लाख रुपये शासन भरणार आहे. BDSसाठी ॲडमिशन मिळालं तर 3,40,000 रुपये शासन भरणार आहे. BMSसाठी जर ॲडमिशन तुम्हाला मिळालं डीममधून तर 1,90,000 रुपये शासन या ठिकाणी भरणार आहे. आणि BHMSसाठी जर ॲडमिशन मिळालं तुम्हाला कॅप राऊंडमधून व्यवस्थितपणे आणि राऊंडमधून गव्हर्नमेंटद्वारे तर तुम्हाला 80,000 रुपये शासन या ठिकाणी भरणार आहे. म्हणजे डीमसाठी सुद्धा शिष्यवृत्ती शासनाने जाहीर केलेली आहे. त्यामुळे हा सुद्धा लाईन खूप महत्त्वाची आहे जी की 15% ऑल इंडियापासून चालू असते आणि ज्याचं रजिस्ट्रेशन 14 ऑगस्ट ते 20 ऑगस्ट याच्या दरम्यान आहे. ज्या विद्यार्थ्यांना खूप कमी मार्क्स आहेत, आर्थिक परिस्थिती चांगली आहे, MBBS करायचं असेल तर त्यांनी डीम युनिव्हर्सिटी निवडू शकता. कॅप राऊंडमधून तुम्हाला ॲडमिशन त्या ठिकाणी मिळू शकतं. जर काही डाऊट्स असतील तर आमच्या ऑफिसशी आमच्याशी संपर्क करा. यानंतर दुसरं स्टेट्स आहे जे की कंडिशनल स्टेट आपण त्याला म्हणतो, ते म्हणजे मध्य प्रदेश, that is MP. याचंसुद्धा रजिस्ट्रेशन 12 ऑगस्ट ते 20 ऑगस्टच्या दरम्यान आहे. इथंसुद्धा विद्यार्थ्यांना कोणाला जर रजिस्ट्रेशन करायचं असेल तर करून घ्या. इथंसुद्धा या ठिकाणी MBBS जर मॅनेजमेंट कोट्यामधून तुम्हाला पाहिजे असेल तर या ठिकाणी भारतातील सर्व मॅनेजमेंट कोट्यामधील जो स्वस्त कोटा असतो तो MPमध्ये इंदोर, भोपाळ या ठिकाणी तुमचं ॲडमिशन या ठिकाणी होऊ शकतं. जर तुम्हाला पाहिजे असेल तर आमच्याशी कॉन्टॅक्ट करा. यानंतर मोस्ट जे इम्पॉर्टंट राज्य आहे ते म्हणजे UP, जे पूर्ण ओपन स्टेट आहे. याचं रजिस्ट्रेशन 20 ऑगस्टपासून 24 ऑगस्टच्या दरम्यान आहे. यामध्येही ज्या कोणाला विद्यार्थ्यांना जर ॲडमिशन पाहिजे असेल जर रजिस्ट्रेशन करायचं असेल तर आमच्याशी संपर्क साधा. पूर्णपणे ॲडमिशनची प्रोसेस चांगल्या पद्धतीनं जी तुम्हाला ॲडमिशन मिळेपर्यंतची या ठिकाणी करून दिली जाईल. अर्धवट कुठेतरी माहिती घेऊन या ठिकाणी कुठल्याही ॲडमिशन प्रोसेसमध्ये कृपया भाग घेऊ नका, कारण बरेच या ठिकाणी काही चेंजेस असतात. फीमध्ये असतील, हॉस्टेल असेल, मेस असेल, DDबाबत असेल, डिपॉझिटबाबत असेल, बरेचसे प्रॉब्लेम या ठिकाणी तुम्हाला येऊ शकतात आणि त्यामुळं काउन्सिलिंगद्वारेच या ठिकाणी आपण आपलं रजिस्ट्रेशन करा आणि ॲडमिशन घ्या. तर उत्तर प्रदेश जे की मोस्ट वॉन्टेड आपण स्टेट म्हणू, याचं या ठिकाणी रजिस्ट्रेशन 20 तारखेपासून सुरू आहे. याच्यामधील जे कॉलेज आहेत ती कॉलेज ची नावं या ठिकाणी फक्त मी तुम्हाला सांगतो. त्याचा जो कट ऑफ असेल किंवा जी फी असेल ती या ठिकाणी <clears throat> आपल्या ग्रुपवर या ठिकाणी शेअर केली जाईल. त्याची PDF सर्वांना ती पाहायला मिळेल, सर्वांनी ती पाहून घ्या. तर UPमधील जी कॉलेज आहेत ती म्हणजे Ramamurthy Bareilly, Muzaffarnagar medical college Muzaffarnagar, Rohilkhand medical college Bareilly, Rama medical college Kanpur, Saraswati medical college Hapur, Hind medical college Barabanki, Sharda university Noida, Rama medical college Hapur, त्यानंतर Subharti medical college Meerut, Rajyashree medical college Bareilly, heritage medical college Varanasi, Hind medical college Sitapur, TS Mishra medical college Lucknow, Maiko medical college Barabanki, Krishnamohan medical college Mathura, Saraswati medical college Unnao, KD medical college Mathura, GS medical college Hapur, national capital region medical college Meerut, Varun Arjun medical college Shahjahanpur, Shri Venkateshwara medical college Amroha, united medical college Prayagraj, Noida international medical college आहे, नोएडा इंटरनॅशनल, त्यानंतर कानपूर मेडिकल कॉलेज, त्यानंतर SKS medical college Mathura, career medical college Lucknow, Lucknow medical college, Yeraj medical college Lucknow, त्यानंतर Tirthankar Mahavir medical college Moradabad, APH medical college Agra, internal medical college Lucknow. याशिवाय नवीन 4 मेडिकल कॉलेजलासुद्धा या ठिकाणी परमिशन मिळाले आहे. असे साधारणपणे UPमध्ये, उत्तर प्रदेशमध्ये MBBSच्या सीट जे आहेत ते एकूण 6,000च्या आसपास आहेत. तर या कॉलेजची जी फी आहे ती साधारणपणे 11 लाखापासून ते 13-13.5 लाखापर्यंत पर इयर अशी फी आहे. सर्व कॉलेजची फी तुम्हाला मी सांगत नाही, कारण व्हिडिओ खूप लांब होईल, मोठा होईल.
कॉलेजची नावं तर तुम्हाला या ठिकाणी शेअर केलेले आहेत. ज्या विद्यार्थ्यांना या UP स्टेटमध्ये ॲडमिशन घ्यायचं आहे त्यांनी आमच्याशी संपर्क साधा. चांगल्या पद्धतीनं तुम्हाला या ठिकाणी ॲडमिशन घेऊन दिलं जाईल. साधारणपणे 300च्या दरम्यान ज्याला स्कोर आहे त्यापासून पुढे जे विद्यार्थी आहेत अशा विद्यार्थ्यांना ॲडमिशन या ठिकाणी उत्तर प्रदेशमध्ये, UPमध्ये या ठिकाणी मिळवून दिलं जाईल. तर 20 तारखेपासून रजिस्ट्रेशन चालू आहेत. त्यापूर्वी या ठिकाणी तुमचे काय डॉक्युमेंट्स असतील ते डॉक्युमेंट्स पाहावे लागतील, कारण अदर स्टेटमध्ये काही आगाऊ डॉक्युमेंट्स या ठिकाणी लागतात, ते कुठल्या साईजमध्ये लागतात किंवा कशा पद्धतीचे लागतात हे या ठिकाणी तुम्हाला माहिती दिली जाईल की जेणेकरून तुमचे डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशन जे आहे ते UPचं हे वेगळ्या पद्धतीचं असतं. तिथं नोडल सेंटर निवडलं जातं आणि नोडल सेंटरवर जाऊन डॉक्युमेंट्स आपले व्हेरिफिकेशन आपल्याला करावं लागतं. त्यामुळे जी ज्या काउन्सिलिंग प्रोसेस आहे ती पूर्णपणे तुम्हाला सांगून व्यवस्थितपणे तुमचं या ठिकाणी ॲडमिशन करून दिलं जाईल. तसं MPमध्ये सुद्धा या ठिकाणी ॲडमिशन करून दिलं जाईल. तसंच या ठिकाणी दुसरं स्टेज की साधारणपणे आता आसाममध्ये सुद्धा काउन्सिलिंग चालू झालेलं आहे, चंदीगडमध्ये चालू झालेलं आहे, पंजाबमध्ये चालू झालेलं आहे, केरळमध्ये चालू झालेलं आहे, तामिळनाडूमध्ये चालू झालेलं आहे, छत्तीसगडमध्ये चालू झालेलं आहे आणि कर्नाटकमध्येच तर रजिस्ट्रेशन संपलेलं आहे. त्यांनी आज मुदतवाढ दिली होती, ती सुद्धा आज 2 वाजता संपलेली आहे. म्हणजे यासुद्धा सर्व राज्यामध्ये जर ॲडमिशन तुम्हाला पाहिजे असतील तर त्या ठिकाणी दिली जातील. जो दुसरा व्हिडिओ असेल हा दुसरा व्हिडिओ माझा पूर्ण भारतातील जी कॉलेज आहेत या कॉलेजमध्ये किती सीट्स आहेत आणि कशा पद्धतीचं आहेत या स्वरूपाचं आहे तोही सर्वांनी पहा. सर्वांनी या ठिकाणी मेडिकलसाठी सतर्क राहा. हे 20 ते 25 दिवस MBBS आणि BDSवाल्यांसाठी तर खूप महत्त्वाचे आहेत. BMSवाल्यांचं या ठिकाणी रजिस्ट्रेशन होऊ शकेल. ॲडमिशन मात्र साधारणपणे 15 ऑगस्टनंतर त्यांची होतील. मात्र MBBS आणि BDSवाल्यांची मात्र 5 सप्टेंबरपर्यंत पहिल्या राऊंडमध्ये जवळजवळ 80% विद्यार्थ्यांची ॲडमिशन या ठिकाणी पूर्ण होतील. त्यामुळे सर्वांनी सतर्क राहा, इकडे तिकडे कुठेही फिरू नका, आपले डॉक्युमेंट्स घेऊन तर फिरूच नका मुळे, कारण ऐन वेळेला जर आपली बॅग कुठं हरवली, काही डॉक्युमेंट्स जर इकडे तिकडे गेली तर आपल्याला तो प्रॉब्लेम येऊ शकतो. कोणीही आपल्या मामाच्या गावाला, मामीच्या गावाला, काकीकडे असे प्रकार कुठेही करू नका, कारण जो आपला गोल आहे, जे आपलं लक्ष आहे ते लक्ष म्हणजे मेडिकल ॲडमिशन घेणं आहे आणि त्यामुळे त्यावरच फोकस करा. हे 20 ते 25 दिवस ज्या विद्यार्थ्यांना चांगले मार्क आहेत कुठेही इकडे तिकडे भटकू नका, कारण जे तुम्ही कष्ट केलेलं आहे ते थोड्यासाठी या ठिकाणी वाया घालवू नका. कारण जे अपडेट्स असतात ते अपडेट्स एका एका सेकंदाला या ठिकाणी चेंज होऊ शकतात. त्यामुळे काही चेंजेस आहेत हे तुम्हाला कळावेत आणि तुम्ही ॲडमिशनपासून वंचित राहू नये हीच अपेक्षा आहे. या क्लिपमध्ये आज बस इतकंच. ऑल the best, धन्यवाद.